डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिहिली घटना, ती घटना बदलण्याचा घाट या बीजेपी वाल्याच्या पिलाव्यांनी ठरवलेला आहे, घातलेला आहे. खर तर पाटील साहेब, हे जे आर एस एस वाले आहेत ते आंब्यांना आंबा पाडण्याच्या नादात आहेत, आंब्यांना आंबा पाडण्याच्या नादात आहेत. ह्या देशाचे राष्ट्रपती एक दलित आदिवासी महिला यांना त्यांनी राष्ट्रपती पद दिलेलं आहे आणि मोदी स्वतः म्हणतात मी ओबीसी आहे. दोन हजार पंचवीस ला त्यांना या देशाची घटना बदलायची आहे, हे आर एस एसचा अजेंडा आहे. आणि हे बदलायचं असताना एक मागासवर्गीय स्त्रीच्या सहीनं ही घटना बदलण्याचा घाट या बीजेपी वाल्यांनी घातलेला आहे. ते उद्ध्वस्त करण्याची निवडणूक हे म्हणजे दोन हजार चोवीस ची लोकसभा आहे माझ्या बांधवांनो. आज या मतदारसंघामध्ये सत्यजित आबा उभे आहेत. समजून घ्या माझ्या बांधव, ही निवडणूक कुणाच्या नात्या गोत्याची नाही, जाती गोतीची नाही, या देशाला या देशाची घटना वाचवणारी ही निवडणूक आहे. मी एवढं सांगतो माझ्या बांधव, वेळ कमी आहे. ह्या देशाचा प्रोटोकॉल काय सांगतो, घटनेचा प्रोटोकॉल काय सांगतो की राष्ट्रपती आल्यानंतर पंतप्रधान उभं राहूनच सॅल्यूट दिला पाहिजे. पण याच्या उलट प्रक्रिया सुरू आहे. राष्ट्रपती उभे आहेत आणि पंतप्रधान खाली बसून त्यांना नमस्कार करतायत. हा घटनेची मोडतोड नाही का? हा प्रोटोकॉल मोडलेला नाही का? अशा पद्धतीचा सगळा कारभार उलट झालाय माझ्या बांधवांनो. सव्वा वर्ष शेतकरी दिल्लीच्या त्या सीमेवर बसले. घटना काय सांगते? एखादं मोठं आंदोलन झालं तर राष्ट्रपतीनं किंवा आमच्या पंतप्रधानाने समोर जायचं असतं, चर्चा घडवून आणायची असते, ते आंदोलन शांत करायचं असतं. सव्वा वर्ष झालं आमचे शेतकरी बसले, सातशे शेतकरी मेले, सातशे. पण या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी कधी शेतकऱ्यांच्या समोर गेलेले नाहीत. ही घटनेची मोडतोड नाही का? पत्रकारांच्या समोर गेले दहा वर्ष या देशाचा पंतप्रधान आलेला नाही. घटना काय सांगते? या देशाचे चार खांब आहेत, त्यातला प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया एक खांब आहे. तो आपल्या समाजाचा आरसा असतो. पंतप्रधानांना त्यांच्या समोर जायचं असतं, विचारलेल्या प्रश्नाला उत्तर द्यायचं असतं. गेली दहा वर्ष या देशाचे पंतप्रधान पत्रकारांच्या समोर गेलेले नाहीत. मन की बात म्हणतात आणि खोटं बोलून मोकळं होतात.
मन की बात सगळं खोटं आहे माझ्या बांधवांनो. हे सांगतात हा देश आर्थिकदृष्ट्या सुबत्त पाच नंबरला गेलेला आहे. माझ्या बांधवांनो, खोटं आहे ते खोटा. जर हा देश आर्थिकदृष्ट्या पाच नंबरला जगात असेल तर ऐंशी कोटी लोकांना फुकट धान्य का देत आहे? याचा अर्थ या देशातले ऐंशी कोटी जनता अर्ध कोटी राहते. हा देश पाच नंबरला गेला आर्थिकदृष्ट्या म्हणतात, खोटा आहे ते. जगाचा सर्वे झालेला आहे, दरडोई उत्पन्नाचा सर्वे झालेला आहे. त्या दरडोई उत्पन्नाच्या सर्वेमध्ये भारताचा एकशे चव्वेचाळीस नंबरला नंबर आहे, एकशे चव्वेचाळीस. आमचं दरडोई उत्पन्न खालावत चाललेलं आहे. आमचा देश ऐंशी टक्के पोटाला महाग आहे. अरे या देशामध्ये वस्तू तयार करणारे कारखाने सरकारच्या मालकीचे होते, सुविधा सरकारच्या मालकीच्या होत्या, पोरं शिकत होती, नोकरीला लागत होती, सरकारी मन पगार घेत होती, रिटायर झाल्यानंतर पेन्शन घेत होती आणि बंगले गाड्या आपण वाढत होतो, उडवत होतो. सगळ्या वस्तूचे कारखाने नरेंद्र मोदींनी विकले, सगळ्या कंपन्या विकल्या, त्या खाजगी झाल्या आणि खाजगीकरणामध्ये मशिनरी आल्या, ठेकेदारांनी मशिनरी आल्या, आपल्या हाताचं काम गेलं. सगळ्या सुविधा खाजगी केल्या. काय सुविधा तुमच्या? बँक तुमची सुविधा, एल I C तुमची सुविधा, रेल्वे तुमची सुविधा, विमान तुमची सुविधा आहे, दवाखाना तुमची सुविधा आहे, कॉलेज, महाविद्यालय, विद्यापीठ, शाळा काय तुमच्या सुविधा आहेत. या सगळ्या नरेंद्र मोदींनी खाजगी केल्या. केल्या का नाही? आणि त्या खाजगीकरणामध्ये लागलीच नोकरीला व्यक्ती किंवा मुलगा किंवा मुलगी सरकार निवांत पगार नाही, रिटायर झाल्यानंतर पेन्शन नाही, जगायचं कसा हा फार मोठा प्रश्न आहे. एक त्याचा कर्नाटकचा खासदार म्हणतोय आणि घटना बदलण्यासाठी सत्तेत आलोय, त्याच्यावर पंतप्रधान बोलायला तयार नाहीत. दिवसा ढवळ्या दिल्लीला या देशाची राज्यघटना झाली, पंतप्रधान बोलायला तयार नाहीत. हे सगळं वातावरण हुकुमशाहीकडे चाललंय बांधवांनो. ही हुकुमशाही मोडीत काढायची असेल तर येणाऱ्या सात तारखेला चुकून सुद्धा दुसरीकडे बोट देऊ नका. गेलाच बोट तर ते मशालीकडेच गेलं पाहिजे आणि सत्यजित आबा बहुमताने निवडून आले पाहिजेत, याच्यासाठी आपण प्रयत्न करावा असे खास विनंती करतो आणि माझं लांबलेलं भाषण पुरे करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.